मित्रांनो,
पण मला व्हिडिओ बनवायचाच नव्हता. मी रील्स वगैरे बनवते खुश असताना. मी यांना म्हणले नव्हते की बनवा, कारण ह्या गोष्टी बाकीच्यांना सगळ्यांना सांगितल्या ना, लोक ह्या गोष्टीचा गैरफायदा घेतात, म्हणून म्हणते नको.
अरे चांगली माणसं पण असतात. तर हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मी बरे असाल. तर मित्रांनो, आज असा म्हणजे अचानक ब्लॉग स्टार्ट करतो आहे, त्याच्या मागचं कारण तसं आहे मित्रांनो, बरेच दिवस झालं व्हिडिओ येत नाहीत. बरेच जण भेटल्यानंतर बोलतात तुम्ही व्हिडिओ बनवायचं बंद केलं आहे का, हे केलं का? तर मित्रांनो, व्हिडिओ बनवायचं बंद नाही केलेलं, पण सध्याची परिस्थिती जी आमच्यावर आहे, आम्ही तुम्हाला काही व्हिडिओमधून सुद्धा सांगितलं की आमची परिस्थिती थोडी आम्ही सहन करतो किंवा ट्रबलमधून जातो. तर ते जे आणखीन ट्रबल आहे ते थोडंसं आणखीन वाढलेलं आहे. पण आता तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून आज हा व्हिडिओ मी अचानक बनवतो आहे. कारण मित्रांनो, जी गोष्ट व्हायला नाही पाहिजे होती, म्हणजे मागच्या 8 दिवसापासून नेहा आजारी आहे. म्हणजे तिला झोपेतच नाकातून रक्त आल्यासारखं झालं, नाकातून रक्त आलं आणि म्हणजे ते थांबत नव्हतं. तिला रात्रीच दवाखान्यात न्यावं लागलं. आणि हा साधासुद्धा इलाज नाही तर, आणि खूप भीती वाटते की डॉक्टरने पण सांगितलं की कदाचित ब्लड कॅन्सर असेल किंवा कुठला कॅन्सर असेल तर, आणि त्याच्यामुळं त्या टेन्शनमध्ये तीसुद्धा खूप डिप्रेशनमध्ये आहे की डॉक्टरने तिच्यासमोरच सांगितलं सगळं, त्यामुळे तीसुद्धा एकदम डिप्रेशनमध्ये आहे. म्हणजे असं एक एकटंच राहते, तर सहन होत नाही त्या गोष्टी. एवढं जगाशी लढून, समाजाशी लढून, जगाच्या विरोधात लग्न केलं, लव्ह मॅरेज केलं, तर हे एवढं सगळं हौसीनं करून काय उपयोग झाला? शेवटी काय होणार नाही. देव आहे सोबत, स्वामी समर्थ आहेत सोबत सगळ्यांच्या. तर मित्रांनो, अशी गोष्ट दुश्मन जरी असेल ना तरी त्याच्या आयुष्यात कधीच घडू नये, असे दुःख दुश्मनाला सुद्धा भेटू नये. आणि 1-2 दिवसामध्ये त्या दिवशी चेकअप केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की ब्लड पाठवलेत मुंबईला, तर कॅन्सर असण्याची शक्यता आहे का नाही ह्याच्यासाठी पाठवलेले आहेत ते. तर आता ते येतील 1-2 दिवसात. पण मित्रांनो, खूप डिप्रेशनमध्ये राहायला लागलो सतत, त्यामुळं ड्युटीवर सुद्धा मन लागत नाही, अर्ध घराकडं लक्ष, अर्ध ड्युटीकडं. पण मित्रांनो, आज तुमच्याशी बोलावं म्हणून या गोष्टी शेअर कराव्या आणि व्हिडिओमध्ये का होईना तिचं मन राहील किंवा व्हिडिओ बनवण्याच्या नादामध्ये हे होईल, त्यासाठी व्हिडिओ बनवतो आहे, आजचा ब्लॉग बनवतो आहे. तर मित्रांनो, आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण तुमच्या सपोर्टची आता मला खूप गरज आहे.
चला ती काय करते बघ. लाईट नाही लावली तिथं साई, लाईट नाही लावली. नको, इथं बसलाय साई गेम मास्टर. नो काय मॅडम, काय बरं वाटतंय का? काय त्रास? पोटात दुखतंय? तर मित्रांनो असं आहे आमचं इथं. तर मित्रांनो हिने सतत डिप्रेशनमध्ये राहते. तुम्ही हिला कमेंटमधून करून सांगा की कसं राहायचं कमेंटमध्ये. आता मी तर सांगतोय काळजी करू नकोस, जे होईल ते चांगल्यासाठी होईल आणि आपण कोणाचं वाईट केलेलं नाही, त्यामुळं आपलं वाईट नाही होणार आणि मी होऊ देणार नाही. आणि हा व्हिडिओ आज बनवणार नव्हतो, पण ही सतत अशी डिप्रेशनमध्ये राहायला लागली, त्यामुळं विचार केला म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून का होईना ती तिचं मन इकडं तिकडं जाईल, शांत राहील, म्हणजे डोक्यातले विचार जातील. ती विचार करते की काय होईल काय नाही, असले विचार आहेत डोक्यामध्ये. किंवा माझ्या साईचं काय होईल काय होईल असे विचार चालले डोक्यामध्ये. काय होत नाही, ते आहे ना स्वामी समर्थ आहेत ना, काय होत. तर मित्रांनो आता आम्ही बाहेर जायचं, आणि जाऊ जरा बाहेर फिरून येऊ.
नको.
साईला पण सायकल खेळायला येईल. 4 दिवस झाले घरातच आहे. बाहेर जाऊन गार्डनला जाऊ, फ्रेश वाटत.
मला नाही.
अरे काय होत नाही. अरे एवढं असं घाबरून राहिलं कसं जमायचं? मग त्या दिवशी कळालं तर तुला म्हणजे मित्रांना समजल्या गोष्टी, तर त्यांच्या फॅमिली महिला मंडळ आलो त्यांना भेटायला, त्यांचे खूप खूप आभार.
पूजा माझी फ्रेंड आहे, ती आलेली बघायला मला. तिला म्हणजे भाऊनी सांगितलेलं असं असं आहे, पण त्या दिवशीच आम्हाला कळालं होतं. पण पुढंच्या म्हणजे नेमकं काय झालं आहे हे काढण्यासाठी ब्लड टेस्ट पाठवायचे होते मुंबईत.
आणि एवढं टेन्शन घेऊ नको, फक्त ब्लड कशा दिलं आहे, कॅन्सर आहे का नाही हा चेक करण्यासाठी दिलेला आहे.
पण इथं सांगितलेल्या रिपोर्टमध्ये तर बोलतात ना.
त्याच्यामुळं इथं बोलतात शक्यता आहे म्हणून तर पाठवलं ना मुंबईला.
मग बघू पुढे नंतर कशाचा आहे नेमका, कशाचा कॅन्सर आहे तेही समजेल, जरा वेळ आहे. म्हणजे त्या गोष्टीचा विचार नाही
पण मित्रांनो बघा ना, माझ्या पप्पांना पण झालाय आणि असं वाटत नव्हतं की मला म्हणजे असं असेल कधी, कुणी विचार पण नव्हता केलेला. पण कसं आहे, माझ्या आजीला होता, पप्पांना झालाय, पण मला एवढ्या लवकर मी काय कुणाचं वाईट केलंय का?
नसतं. आणि मित्रांनो, आमचे हा व्हिडिओ बनवतोय, जर आमचं चुकत असेल तर प्लीज आम्हाला माफ करा. पण मित्रांनो एक
पण मला व्हिडिओ बनवायचाच नव्हता. मी रील्स वगैरे बनवते खुश असताना. मी यांना म्हणले नव्हते की बनवा, कारण ह्या गोष्टी बाकीच्यांना सगळ्यांना सांगितल्या ना, लोक ह्या गोष्टीचा गैरफायदा घेतात, म्हणून म्हणते नको.
शेवटा अरे चांगली माणसं पण असतात, असं नाही. बरं चला,
आपल्या प्रॉब्लेमला आपणच फेस करावं लागेल ना.
होय बेटा, ते तर आहे. पण त्यांची पण साथ पाहिजे, साथ देणारे. अरे शाब्दिक आधार जरी कुणाला भेटला ना नुसता अशात, तरी माणूस 4 दिवस जास्त जगतो. माहिती आहे, गोड बोलणं, भेटायला येणं, अशा गोष्टी जरी झाल्या तरी माणसाचा उमेद वाढते.
अहो नुसतं आपण एवढं रील्स बनवतो तर लोक बोलतात की आता असं सांगितलं तर त्यांना काय वाटेल.
असू दे, त्यांना काय वाटत वाटत. तर बरं असो मित्रांनो, जाऊ दे, टेन्शन घेऊ नको.
त्याच्यात आता चला तुम्ही बोला, मी नाही बोलत.
तर मित्रांनो, आता हे जास्त असं इमोशनल होण्यापेक्षा, जास्त त्याच विचारात गुंतून राहण्यापेक्षा मी हिला जर आता बाहेर घेऊन जातो आहे साईला पण आणि जरा बाहेर गार्डनमध्ये फ्रेश होतील, जरा वातावरण चेंज होईल थोडं. तर चला मग मित्रांनो, आता मी तयार होऊन आम्ही जरा निघतो बाहेर. चला.